राज्यातील उद्योगांना चालना देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वागळे औद्योगिक क्षेत्रातील भूखंड क्रमांक P-42 इथं बहुस्तरीय वाहनतळाच्या इमारतीचं भूमिपूजन व मुख्यमंत्री व मौविम कर्मचारी आरोग्य विमा योजनेचा शुभारंभ हॉटेल टिपटॉप प्लाझा इथं झाला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, राज्यात उद्योगांना चालना मिळण्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध पाहिजेत. राज्यात उद्योगांना गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण आहे. आपल्या राज्यात जास्तीत जास्त उद्योग आले पाहिजेत, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आपण सर्वांनी गतिमानतेनं कामं केली पाहिजेत. आज महाराष्ट्र एफडीआयमध्ये क्रमांक 1चं राज्य आहे. उद्योगांसाठी असलेली ध्येय धोरणं सुटसुटीत असली पाहिजेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वागळे औद्योगिक क्षेत्रातील भूखंड क्रमांक P-42 इथं बहुस्तरीय वाहनतळ इमारतीमध्ये पार्किंग व्यवस्था वाढवली पाहिजे. MIDCतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या 8वी ते 10वीच्या पाल्याला दरवर्षी टॅबचं वाटप करण्यात येणार आहे. औद्योगिक विकास महामंडळातील 450 अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली. राज्यात कॅशलेस आरोग्य सेवा संपूर्ण राज्यभर करण्यात येणार आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमातून शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. आतापर्यंत 2 कोटी 8 लाख लाभार्थ्यांना याचा लाभ मिळाला आहे. प्रशासन त्यासाठी रात्रंदिवस काम करत आहे. एकही लाभार्थी योजनेपासून वंचित राहायला नको यासाठी सर्वजण काम करत आहेत. स्वच्छता मोहिमेमध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीमधून गरजू रुग्णांना आतापर्यंत 2.5 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी उद्योगमंत्री सामंत म्हणाले की महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळासाठी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस आहे. गेले 16 महिने महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. हे सर्व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे शक्य झालंय. अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागणी करण्याअगोदरच त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. ठाण्यात पार्किंगची व्यवस्था व्हावी व ट्रॅफिकपासून मुक्ती मिळावी यासाठी औद्योगिक क्षेत्रातील भूखंड क्रमांक P-42 इथं बहुउद्देशीय वाहनतळ व्हावं हा मुख्यमंत्री महोदयांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. यासाठी 34 कोटी रुपये खर्चून हे बहुस्तरीय वाहनतळ पूर्ण करण्यात आलं आहे.